चला, रात्रीचे 10:30 वाजलेत. आता आम्ही व्हिडिओला सुरुवात केली. खरं तर आजचा व्हिडिओ आमचा एकदम छोटासा आहे, पण तरी पण आम्हाला करावासा वाटला म्हणून आता आम्ही सुरू केला. आज आता आम्ही bigg boss पाहायला बसलेलो आहे आणि आम्ही काही आज दुपारी शॉपिंग करायला गेलो. तिथून मार्केटमधून आम्ही थोडीशी काही शॉपिंग आणली करून, ती पण तुम्हाला दाखवतो आता. हे बघा इथे, याला काय म्हणतात, येते का बरं? राहू दे. तर ही शॉपिंग आणली आम्ही आज करून. हे आता नवीन निघाले हिवाळ्यासाठी, थंडीसाठी, लहान मुलंच घालतात. 2-3 ठिकाणी पाहिलं आम्ही, असं घालतात ते. आणि ते मला तर काही व्यवस्थित वाटणार नाही घालून, पण आम्ही आमच्या घरात काही लहान मुलं नाही, पण हे आम्ही आमच्या पूजासाठी आणलं. तिला म्हटलं तू घाल, नाही लहान मुलं तर म्हणून काय झालं. तर आता थोड्या वेळानं आम्ही तिला हे घालून पण तुम्हाला दाखवू. आणि पहा कसं मस्त आहे, नवीन आले, नवीन निघालेत हे आता. याला काय म्हणतात तेही मला माहीत नाही, पण पहा हे बघा, हे असं असं छान वाटतं आणि मुलांलायकच आहे, छोट्या छोट्या लहान लहान मुलांसाठी. आणि इकडे हे थंडीसाठी आणलेले आहेत, घरात वापरण्यासाठी. मस्त एकदम मऊ मऊ शूज आहेत हे, छान वाटताय, नरम आहेत एकदम. आणि हे घरातसाठीच आहेत, घरात वापरण्यासाठी, कामं वगैरे करताना पायाला मुंग्या वगैरे येत नाहीत मग, म्हणून असे 2 जोड आणले आम्ही. आणि ही अशी शॉपिंग केली आम्ही छोटीशी थंडीसाठी. थंडी भरपूर पडलेली आहे सध्या, भरपूर थंडी चालू आहे, आज पण भरपूर थंडी पडलेली आहे, म्हणून हे आणले आम्ही वस्तू. तर थोड्या वेळानं तुम्ही बघत राहा, पूजाला घालू आम्ही हे आणि दाखवू तुम्हाला पूजा आमची कशी दिसते. पहा, हे आमच्या पूजानं घातलं, आम्ही तिच्यासाठीच आणलेलं आहे हे. आणि पहा किती सुंदर दिसत आहे. आणि हे ते असे कान पण असे वरती होतात बघा, सशासारखे. त्याला काय म्हणतात ते नेमकं मला नाव नाही अजून माहिती. आमच्या बुलढाण्यामध्ये नवीनच आले ते विकायला, सुंदर दिसताय.
बस.
हे बघा, तिने शूज पण घातले, आणले तिला घरात वापरण्यासाठी. छान छान नरम नरम आहेत मस्त. आणि ह्या वस्तू आज आम्ही खरेदी केल्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Bye bye.
Bye bye.